स्पर्धा परीक्षा क्षेत्रात उत्तम संधी, मार्गदर्शक प्रदीप वरगावकर. विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तयारी करावी. कीर्ती सावंत. र. भा. माडखोलकर महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न.
स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी अचूक नियोजन आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक असून विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तयारी करावी, असं आवाहन महाराष्ट्र प्रशासकीय सेवा कॉलेज गडहिंग्लजचे मार्गदर्शक प्रदीप वरगावकर यांनी केलं. ते र भा माडखोलकर महाविद्यालयातील स्पर्धा परीक्षा आणि कॉमर्स विभागाच्या वतीनं आयोजित मार्गदर्शन कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. वरगावकर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विविध संधी उपलब्ध असल्याचं सांगून योग्य नियोजन आणि प्रयत्नपूर्वक मेहनतीच्या जोरावर या क्षेत्रात यश संपादन करता येतं असं स्पष्ट केलं. मार्गदर्शन करताना सौ कीर्ती सावंत यांनी परिस्थितीची तक्रार न करता प्रतिकूलतेशी सामना करून ध्येय साध्य करण्याचं महत्त्व पटवून दिलं. प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांनी स्वतःच्या क्षमता आणि उणीवा ओळखून भविष्यातील संधी आणि आव्हानांचा विचार करून ध्येय निश्चित करावं, वेळेचं अचूक नियोजन करावं आणि नेहमी सकारात्मक राहावं असं सांगितलं. प्रारंभी समन्वयक डॉक्टर टी ए कांबळे यांनी प्रास्ताविक करून स्पर्धा परीक्षा विभागाची माहिती दिली. त्यांनी चंदगड परिसरातील विद्यार्थ्यांमध्ये उच्च दर्जाची गुणवत्ता असून आत्मविश्वासानं आणि मेहनतीनं या क्षेत्रात यश संपादन करता येऊ शकतं असं सांगितलं. कार्यक्रमाला doctor A Y Jadhav, doctor S S Sawant, doctor G Y Kamble, प्राध्यापक आर के तेलगोटे, ज्ञानेश्वर सुतार यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर टी ए कांबळे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.